कोल्हापूरमधले जवळजवळ अठरा एकोणीस माजी महापौर आणि जवळजवळ दोनशे वीसच्या वर माजी नगरसेवक स्वतः इथं उपस्थित राहिले आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे.
माजी असे असणारे नगरसेवक ज्यांनी या प्रत्येक वॉर्डामध्ये काही ना काही आपले योगदान दिलेलं आहे, ज्यांचं लोकमत आहे, लोकप्रियता आहे, असे एकशे पाच नगरसेवक यांनी आज महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना पाठिंबा देण्याचा निश्चय केलेला आहे.
महायुतीला एकशे पाच तर महाविकास आघाडीला दोनशे वीस नगरसेवकांचं बळ. नगरसेवकांच्या पाठबळावर कोण मारणार बाजी? कोल्हापूर लोकसभेसाठी mahayuti आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत रखरखत्या उन्हात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. संजय मंडलिक आणि माने यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar दोघेही उपस्थित होते. तर महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज यांचा उमेदवारी अर्ज भरायला मोठ्या प्रमाणात गर्दी होती. दरम्यान संजय मंडलिक यांना कोल्हापुरातील एकशे पाच माजी नगरसेवकांनी पाठिंबा दिलाय. नगरसेवकांच्या पाठिंब्यामुळे शहरात मंडलिकांना लीड मिळेल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलाय.
त्याचाच एक भाग म्हणून आपण पाहिलं असेल की आज मुख्यमंत्री महोदय दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी कोल्हापूरमध्ये दाखल झालेले होते आणि लाखोंच्या संख्येनं नागरिक आज रस्त्यावर, आबालवृद्ध, महिला, ज्येष्ठ, युवक मोठ्या संख्येनं आज या रॅलीच्या स्वरूपात जाऊन आज दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरलेला आहे आणि आजच ही सगळी गर्दी बघितल्यानंतर निकाल घोषित झाला आहे म्हणायला हरकत नाही. आज संध्याकाळी कोल्हापूर शहरातील माजी असे असणारे नगरसेवक ज्यांनी या प्रत्येक वॉर्डामध्ये काही ना काही आपले योगदान दिलेलं आहे, ज्यांचं लोकमत आहे, लोकप्रियता आहे, असे एकशे पाच नगरसेवक यांनी आज महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना पाठिंबा देण्याचा निश्चय केलेला आहे. याच्यामध्ये बारा माजी महापौर आहेत, हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे आहेत. या सर्व न नगरसेवकांनी आज पाठिंबा दिल्यामुळं शहरामध्ये एक जे वातावरण निर्माण केलं जात होतं की इथं काँग्रेसच्या उमेदवाराला अधिक मतदान मिळेल, या एकशे पाच नगरसेवकांच्या पाठिंब्यामुळं संजय मंडलिक कितीतरी पुढं आघाडी घेतील असा मला विश्वास आहे.
दरम्यान महायुतीच्या संजय मंडलिकांना बारा माजी महापौरांसह एकशे पाच नगरसेवकांचा पाठिंबा मिळाला. तर मग महाविकास आघाडी तर कुठं गप्प बसणार होती? शाहू महाराजांना देखील सतरा माजी महापौरांसह तब्बल दोनशे वीस नगरसेवकांनी जाहीर पाठिंबा दिलाय. त्यामुळं शहरासह ग्रामीण भागातही महाराजांच्या बाजूने मोठा जनतेचा ओढा असल्याचं आमदार satejpatil यांनी सांगितलंय.
कोल्हापूरमधले जवळजवळ अठरा एकोणीस माजी महापौर आणि जवळजवळ दोनशे वीसच्या वर माजी नगरसेवक स्वतः इथं उपस्थित राहिले आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे. मला वाटते प्रत्येक गावामध्ये ही अशीच परिस्थिती आहे की शाहू महाराजांच्या पाठीमागं जनता, लोकप्रतिनिधी, कार्यकर्त्यांचा मोठा ओढा हा महाराजांच्या पाठीमागं आहे. आणि कालही आपण फॉर्म भरताना बघितलं की ताकदीनं लोकं सगळी जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे, आपण काल देखील बघितलेलं आहे.
महायुतीला एकशे पाच तर महाविकास आघाडीला दोनशे वीस नगरसेवकांनी पाठिंबा दिल्यानं दोन्ही उमेदवारांचा शहरातील मतांवर अधिक लक्ष आहे. आता या नगरसेवकांचं बळ नेमकं कोणाला विजयी करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.